आताच्या घडीची लेटेस्ट breakingnews. स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्ग, परतवाडा ते अमरावती, रणबाबा ते वासनी, आपलं मेघनाथपूरच्या मधात एका ठिकाणी एक Fortuner गाडी तुम्हाला सध्या दिसून राहिली. एवढ्या ताकदनं झाडाला भिडली ते की ते गाडी समोरून जर म्हणसाल तर पुरी तूट फूट व्हायला आहे. विशेष म्हणजे अंदरच्या एअरबॅग उघडल्याच्यानं त्यातले प्रवासी सुरक्षित असतील याची आपण प्रार्थना करू शकतो. ते गाडी कुठची आहे, कारण त्या गाडीचा टोटलच्या टोटल पुढचा नंबर तर चेपलाच आहे आणि त्या ठिकाणी कोणीच दिसून नाही आल्याच्यानं ते सध्या गाडी टो करून त्या ठिकाणून नेणं चालू आहे. पण स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्गाचं रुंदीकरण काही, कारण गेल्या कित्येक दिवसापासून या अरुंद रोडच्यानं मोठ्या प्रमाणात राजो अपघात होऊन राहिला, पण कोणीच काही लक्ष देऊन नाही राहिलं. या अपघातात कोणी जखमी आहे का याची कोणतीच प्राथमिक माहिती भेटली नाही. विशेष म्हणजे हे गाडी ज्या ठिकाणी अपघातग्रस्त होती, संबंधित कोण्याच पोलीस स्टेशनले त्याच्याबद्दल नोंद बी नाही. हे गाडी कोणाची होती, काय होती. पहा, जर तुम्ही पाहत असाल तर तिथून ते गाडी तिची इंडिकेटर चालूच होते, त्या अवस्थेत ते नेणं चालू आहे. पण त्याच्या आधी Gavran 90च्या हाती या ठिकाणचं सर्व फुटेज भेटलं आणि हे बातमी येत आहे. स्वर्गवासी कुणाल ढेपे महामार्गाचा पुन्हा एकदा प्रश्न तोच की रुंदीकरण काही बापा, नाचुकले नाचुकले रोड झाले, पण या महामार्गाचं रुंदीकरण नसल्याच्यानं या रोडवर अपघाताची मालिका काही थांबणार आणि अजून भविष्यात असे अपघात झाले आणि त्यात किती लोकांचा जीव घेणार हा लय मोठा प्रश्न आहे. कराव एकदाचा गडकरी साहेब, हा महामार्ग करा बरोबर तयार.